रिपब्लिकन पक्षाचे नेते, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, तळागाळातले सर्वसामान्य समाजाचे नेते आहेत, बहुजनांचे नेते आहेत. त्यांना तिसऱ्यांदा मंत्रिपद भेटले. खऱ्या अर्थाने जर बघायला की मोदी साहेबांना पण या देशाचे पंतप्रधान आहेत, ते तिसऱ्यांदा मंत्रिपद झाले, पंतप्रधान झाले आणि आठवले साहेब पण तिसऱ्यांदा मंत्री झालेत. खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्षाचे नेते बाबासाहेबांच्या विचारानंतर बाबासाहेब खरे वारसदार. बाबासाहेबांनंतर जर केंद्रामध्ये मंत्री झाले असते तर रामदासजी आठवले साहेब. आणि रामदास आठवले संघर्ष नायक आहेत. रिपब्लिकन पक्षामध्ये काम करत असताना, दलित पॅन्थर ते भारत दलित पॅन्थर काम करत असताना नामांतराच्या चळवळीमध्ये सर्व देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठं वादळ निर्माण केलं आणि मराठा विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर झालंच पाहिजे आणि संघर्ष जो केला, त्या संघर्षामध्ये जर बघायला गेलं तर आठवले साहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं की त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की सामाजिक न्यायमध्ये आठवले साहेब महाराष्ट्रामध्ये होते, मी मंत्रिपदाचा राजीनामा देईल जर तुम्ही नामांतर नाही केलं तर. त्यांनी लगेच शरद पवारांनी ते ठरवलं. नंतर मग 14 एप्रिलच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला मकर संक्रांतीच्या निमित्ताने ते आठवले साहेबांच्या माध्यमातून ते नामांतर झालं. नामांतर हे आठवले साहेबांच्या संघर्षामुळे झालं. त्यामुळे दलितांच्या वस्त्या जळल्या, सर्व जातीभेद झाला, ह्या सर्व कुठेतरी पडदा पडला पाहिजे, यासाठी डॉक्टर बाबासाहेब मराठा विद्यापीठ नामांतर करण्यात आलं. त्यानंतर हिंदू मिलचा जो प्रश्न आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहे 12.5 एकर, जे हिंदू मिलचं स्मारक आहे. केंद्र या महाराष्ट्र सरकार त्यावेळी 4 एकर देत होते आणि बाकी जागा इतर संस्थेला देत होते. आम्ही तिथं आंदोलन केलं आणि आंदोलन एवढं मोठं केलं की त्या हिंदू मिलच्या भिंती तोडल्या, आम्ही जाळपोळ झाली आतमध्ये आणि त्याच्यामध्ये खरं संघर्ष केला की आम्हाला पाहिजे तर 12.5 एकरच जागा पाहिजे. आणि आज उत्तुंग अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा 450 फुटाचा जो पुतळा बनवण्यात येणार आहे, राष्ट्रीय म्हणजे बाबासाहेबांचा जे स्मारक, त्याचे खरं श्रेय आहे प्रणेते रामदासजी आठवले साहेब आहेत. म्हणजे रामदासजी आठवले तळागाळातल्या लोकांना कुठं अन्याय अत्याचार झाला ते ताबडतोब जातात आणि हा संघर्षमय नेता आहे आणि त्याचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि आज त्यांचा तिसऱ्यांदा मंत्रिपद झाल्यामुळं त्यांचा नागरिक सत्कार या मुंबईमध्ये शनिवार हॉलमध्ये सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी घेतला होता.
आठवले साहेब हे लोकनेते आहेत. मंत्रिपदापेक्षा त्यांच्यावर जनमानसाचं असलेलं प्रेम फार मोठं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा सत्कार असला तर पालकमंत्री मुंबईचा म्हणून इथं येणं माझं कर्तव्य आहे. परंतु मी घाटकोपरला गेलो होतो, तिथून कुर्ल्याला एका कार्यक्रमाला गेलो आणि ट्रॅफिकमध्ये अडल्यामुळे मला उशीर झाला. परंतु आमच्या सदिच्छा नेहमी आठवले साहेबांच्या बरोबर आहे. गोरगरिबांच्यासाठी नेहमी काम करणारे असे ते एक नेते आहेत. आणि मला आठवतं, ज्यावेळेला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मंत्री झाले त्यावेळेला त्यांच्याकडे ST खातं होतं आणि त्यावेळेला सुद्धा पहिल्या दौऱ्यावर आले ते कोकणाच्या दौऱ्यावर आले होते. त्यांच्यावर अतिशय प्रेम करणारी लोक आणि कार्यकर्ते हे कोकणामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे मुंबईतून ते निवडून आलेले आहेत, शिर्डीमधून निवडून आलेले आहेत. अशा अनेक ज्या त्यांना लोकांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे आणि आता ते राज्यसभेवर आहेत, मंत्री आहेत आणि केवळ महाराष्ट्रापुरतं नाही तर संपूर्ण भारतामध्ये फिरत असतात आणि मोदी साहेबांचे विचार, बाबासाहेबांचे विचार हे सर्वांपर्यंत पोचवत असतात आणि त्याच्यामुळे निश्चितपणे अशा आमच्या महाराष्ट्राच्या नेत्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. मी त्यांना खूप सुयश चिंतितो. खूप चांगलं काम त्यांच्याकडून या खात्याचं व्हावं अशी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
Republican Party of India Athawale या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांचा तिसऱ्यांदा मोदी मंत्रिमंडळामध्ये मोदी साहेबांनी या ठिकाणी रामदासजी आठवलेंना सामाजिक न्याय मंत्रीपद देऊन पुन्हा एकदा त्यांचा गौरव केला आणि त्यामुळे त्यानिमित्ताने मुंबई नगरीतील तमाम जनतेच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थभाई कासारे आणि त्यांच्या टीमच्या वतीनं आज नागरिक सत्कार रामदासजी आठवले साहेबांचा या ठिकाणी घेण्यात आला होता आणि त्याला मुंबईतील जनतेने उदंड प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी हजारो संख्येने लोक उपस्थित होते. त्यामुळे मी प्रकाश जाधव, उत्तर पश्चिम जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष म्हणून तमाम जनतेचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.